आज सकाळी तुमची भूमिका आम्ही बघितली, व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हणालात धनंजय मुंडेंची पाठराखण केली. मला सांगा, तुम्हाला नक्की असं का वाटलं की यावेळेस म्हणजे या घटनेला 50-52 दिवस होऊन गेले, त्याच्यावरती झालेत, अशा वेळेस आपण त्यांच्या मागे उभं राहावं किंवा त्यांच्या बचावासाठी पुढे यावं असं तुम्हाला का वाटलं?
पहिल्यांदा काही गोष्टी स्पष्ट करतो मी.
जी.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हत्येचं समर्थन Bhagwangad करत नाही, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे.
जी.
आणि दुसरी गोष्ट अशी की धनंजयचं समर्थन मी करतोय हा माझा व्यक्तिगत विषय आहे. म्हणजे दोन विषय वेगळे वेगळे आहेत हे पहिल्यांदा लक्षात ठेवावं.
बरं.
आरोपींना शिक्षा देणं हे न्यायालयाचं सत्तेचं काम आहे, न्यायालयाचं काम आहे. आणि मी जेव्हा 2-2.5 तास चर्चा केली, धनंजयचं अंतःकरण पाहिलं, तेव्हा मला असं वाटलं की तो नक्की खुनी नाही आहे, हत्यारा नाही आहे. आणि त्यावेळेसचे मनोबल उंच करणं हे पारमार्थिक लोकांचं, भगवान कृष्णाचं, साधू संतांचं काम आहे. मनोबल उंच होणं माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणून दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. हत्येचं समर्थन आपण करत नाही हा गैरसमज maharashtra चा झाला, कारण की तत्वज्ञानाची भाषा समजण्यासाठी सुद्धा एक अधिकार लागतो. आणि दुसरा महत्त्वाचा भाग आहे, मी समर्थन करायचं किंवा नाही करायचं हा माझा व्यक्तिगत विषय. मला वाटतं तो निर्दोष आहे. ज्यावेळेस दोषी होईल त्यावेळेस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ते निर्णय घेतील. पण मला असं वाटत असेल की तो त्याच्या डोळ्यावरून, त्याच्या अंतःकरणावरून निर्दोष आहे, ते मी पाठराखण करतोय त्याची. पण दोषीचा आणि धनंजय मुंडेचा काहीही संबंध नाही असं मला अंतःकरणाला वाटल्यानंतर मी केलं.
नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आरोपी पकडलेले आहेत, त्यांची चौकशी चालू आहे, न्यायालयामध्ये ते जात आहेत.
बरं.
जो तपास निघेल, जी शिक्षा देईल त्याला जगात कोणी थांबवू शकत नाही.